आखिरकार Amravati के संत गाड़गे बाबा विद्यापीठ के कुलगुरु होने का सम्मान संघभूमि नागपुर के डॉक्टर मिलिंद बाराहाते को प्राप्त हुआ है। दिनांक 25 जनवरी को उन्होंने अपने नवीनतम पद का पदभार स्वीकार किया।
ढोरे तेव्हा तुमचा विषय निघाला. म्हटलं सरांची माझी.
धुर्वे सर समोर या तुम्ही. इकडे जागा आहे समोरच्या जागी. धुर्वे sir, Dhurve sir.
पश्चिम विदर्भातील जिल्ह्यांकरिता झाली आणि आज आपल्या विद्यापीठाच्या स्थापनेला 40 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 40 वर्षामध्ये पश्चिम विदर्भाचा शैक्षणिक आणि सामाजिक कॉलेजचे सन्माननीय प्राचार्य माननीय डॉक्टर मिलिंद बाराहाते सर या ठिकाणी स्वीकारणार आहेत. आणि मला सांगताना आनंद होतो की बाराहाते सर त्यांचा जन्मसुद्धा आपल्या विद्यापीठ परिसरातील कार्यक्षेत्रातील आहे. सर मूळचे खामगावचे आहेत आणि सरांच्या वडिलांनी.